Hi guys, this is Ekta from Dang Delicious. Welcome to our new vlog. Click. Hello. <laughs>
मी आजीला ओळखलं.
ते आता झोपायचं जरा.
टाइम झाला.
आम्ही फुल सजून धजून कुठे जातोय हा तुम्हाला प्रश्न आलाच असेल, बट तो आम्ही ट्राय करतो आहे सस्पेन्स मेंटेन करायला, बट कोण ना कोण आम्हाला रस्त्यात भेटतंय. कायरा is sleepy, चुकामुक झाली आहे. Rohan is high on anxiety, त्याला समजत नाहीये काय करू. जीभ त्याची अशी ट्विस्ट होते, बोलता येत नाहीये त्याला. Too too many emotions on the surface for everybody. भयंकर गरमी आहे, भयंकर. आणि कालच रात्री पाऊस पडत होता. Unpredictable weather, my God. अजून आमचं डेस्टिनेशन तर काही आलंच नाहीये. One auto and one bus and some walking distance later, तरी अजून आम्ही पोहोचलो नाहीये. We are just rushing. Mummy पप्पांना डिरेक्ट ऑटो मिळाली, सो त्यांना तरी बेसिकली पाठवून दिलं पुढे. आता we are struggling a bit. We are almost there. Can you guess where we are and why we are here? हा, बरं वाटतं जरा आतमध्ये येऊन.
किती वाजले आता?
तू गाडी कुठली गाडी आहे?
कशी आहे?
मस्त आहे.
Which colour? आणि तू कुठे बसणार आहे सांग डॅडाला.
अरे वा,
एकटी बसणार आहे? हा,
पॅसेंजर प्रिन्सेस.
मागे बसणार तू, मागे.
तुमचा इन्शुरन्स कॉपी आहे I C I C लंबार्डचं, ठीक आहे. एक मेलवरती आले असेल, एक बुकमध्ये आहे आणि एक माय तुम्हाला फिजिकल कॉपी आहे. हे ह्युंडाईचं कॉलिंग लिस्ट असणार. Basically they will call you, they will ask you how is the process, जर काय कन्सल्टंटनी काय एक्स्ट्रा पैसे घेतले का, का मिसबिहेव झालं.
काय रा, कुठे चालली तू? बंद करू? ओके. कोण गाडी चालवणार आहे? डॅडा चालवणार आहे? मी चालवू का? मी चालवू? अजून एकदम असं सररिअलवाली फिलिंग वाटते. अजून असं डायजेस्ट किंवा अजून ती फिलिंग असं सिंक इनच नाही झाली आहे. आता पूजा करायची आहे. इथे इन हाऊस पंडितच आहे त्यांच्याकडे. फक्त गाडीचं डिरेक्शन बेसिकली नीट नव्हतं, सो रोहनच्या पप्पाने आता पॉईंट आउट केलं. आता गाडी मूव्ह करतायत आणि जे अप्रोप्रिएट डिरेक्शन आहेत ते आता इथे ठेवतायत. तशी गाडीला मूव्ह करणं चालू आहे गाडीला. लिटरली अ टास्क. बाहेर जाऊन आता रिव्हर्स घेऊन इथे जिथे रोहन उभा आहे तिथे त्याला गाडी आणायची आहे. माय गॉड. ऐक ना, आपली न्यू गाडी आली आहे ना, आपण आता आईस्क्रीम खायला जाणार आहे ना गाडीमध्ये. आणि कुठे जाणार आहेस तू? मच्छर आली आहे. अरे बापरे, you won't believe. So आता इथे जे आम्ही इथे उभं आहे, just one and half year ago इथेच गाडी होती, wherein we felt it was a love at first sight for us.
One year one year ago, one and half year.
इथे क्रेटा उभी होती आणि इथे आम्ही ट्राय केलेली आणि तेव्हा it was just like there was no going back. हीच हीच गाडी हवी असं होतं. आणि आज आम्ही एक्झॅक्टली काही टर्न ऑफ इव्हेंट्स नंतर आम्ही इथेच आलो आहे आणि याच शोरूममधून आम्ही गाडी घेतो.
ओम पवित्र पवित्र वा सर्वस्वाहा ओम आप ज्योतिरसुरमुतम फम भूर. गजानन महाराज की जय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्ना देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
पण दोन हात सोपं वर
ओम ओम श्री महालक्ष्मी च विद्महे. ऐसे ही उठा लेना, हाँ, ऐसे ही
उचल उचल उचल. अरे लवली, हे बघ कायराच्या लेग्स.
करना वो ऐसे ही ऐसे ही उठा लो। हाँ,
Very good.
अभी आप भी आप बोलो उनको।
आणि the process was very smooth. मला जास्त फॉलोअप करावं नाही लागलं. Everything was taken care by Yashraj Shinde. So
It is very unlike him की तो टेन्शन फ्री राहील, but because he was tension free, even I was tension free. The thing that I like most is की त्याने तो व्हॉट्सअप ग्रुप बनवला आहे and that is going to stay with us for lifetime.
forever. So kudos to him आणि त्यांनी खूप मला हेल्प केली and kudos to the entire More Hyundai. Thank you.
अजून वाटतच नाही आहे खरंच आम्ही घेतली आहे.
हिला मला वाटत
आज आज रोहन ना इथे झोपणार आहे.
तिथे नाही, घरी.
कायरा आज येणार येणार नाही आपल्याकडे, आज तो कारमध्ये झोपणार आहे.
चालेल, एक दिवस झोपेल.
सगळ्यांचा चाय ब्रेक चालू आहे. फॉर्मॅलिटीज तर झाल्या, आता डेमो आहे. कायरा शेअरिंग करते तिचा मखाना सगळ्यांसोबत. I have taught her well. Billu, तू कुठे आली आहे? क्रेटा कार घ्यायला आली आहे. कोणती घेतेस? तुला तर ही आवडली होती ना? ही घेऊया ना मग आता आपण ती घेतली ती ती घेऊया ना? दोन्ही घेऊया. बर चाल. आवडून रोहन आतमध्ये डेमोसाठी बसलेत. आवडाचं ड्रायव्हिंगचं काय नाही अजून कशात काही, पण डेमोसाठी बसलाय. तर दाखव मला हातातला फोटो दाखव. उलटा आहे, दाखव तर. ऑलमोस्ट टू आवर्सच्या वरती झाले, आम्ही अजून इथेच आहोत. डेमोला भयंकर वेळ लागलाय. आता भूक लागली आहे, झोप आली आहे. रोहन,
फायनली गाडी आली आपल्या हातात आणि आपण आता चाललोय पेट्रोल भरायला, डिझेल भरायला, डिझेल भरायला. Okay, let's go. Ganpati Bappa.
After almost three hours आम्ही निघालोय. मला तर फार झोप आली आहे आणि भूक पण लागली आहे.
ब्लॉगचं नाव चेंज करूया, झोप आली.
कॅमेरा दोन.
कुठे जातोय रोहन आपण?
पेट्रोल भरायला, डिझेल.
डिझेल मित्रा.
मी काय बोलतो ना का, त्याच्यावर लिहून ठेव डिझेल म्हणून.
त्याच्यावर नाही रे, हा
डी म्हणून एक असं लिही, कळालं का?
नाही, लिहिणार लिहिणार लिहूनच टाकतो ना.
हा, डिझेल.
डिझेलचा स्टिकर येतो आजकाल रेडीमेड.
रोहन, कसं जाणार आहेस तू ऑफिसला? का पण तुला भीती वाटतेय? तुला घाबरू घाबरू होतंय?
मन घाबरू घाबरू आणि फाटू फाटू.
मला घाबरू घाबरू होते.
त्या ट्रॅफिक सुरुवात ट्रॅफिक मध्ये गेली आहे.
तुला घाबरू घाबरू.
हे आजूबाजूला ज्या गाड्या येत आहेत ना, रोहन सगळ्यांना सांगतो माझ्यापासून लांब लांब राहा, एवढी त्याला भीती वाटते.
म्हणजे तुला कोणला भीती वाटते तुला असं वाटतं?
तुला नाही? कुठे जाऊन दे बोललास?
माझी चावी आहे.
लोणावळा
मला लोणावळ्याला जाऊन येऊ दे असं का बोललास?
आपण
माझ्याकडे पिंकवाली चावी आहे.
हा, ही ही दुसरी बायको लगेच बरोबर. तेव्हा काय बोलला नाही जेव्हा तू बोलला, आता मी बोलले तेव्हा बरोबर हसतोय.
माझी नवीन आहे गाडी.
पोचलोय आम्ही बिल्डिंग खाली. रोहनला नर्वसनेस होते की गाडी आता कशी पार्क करू मी बिल्डिंग मध्ये. डेंजर कट टू कट आणलेली आहे गाडी.
सरळ कर डायरेक्ट, सरळ कर. सोडू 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 सोडू.
कलर भारी घेतलाय कलर. विसरलो. नाटकं पाहिजे काय ते? आपण ही शायनिंग काय तिची? हा हा? अगं बाई,
लाईन लागली आहे त्या ह्याची निळ्या बॅगांची.
बसा. हे पाऊस करणे
हेच आणलंय मोठे पण दहा का बारा त्या बॅगा आणल्या घरात
एक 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 जण येत आहेत सगळे.
गार्डन मध्ये गेलो
लाईनीमध्ये.
काय का?
त्यांनी दिलं होतं का ते?
हे रोहन,
दिवाळी आली. ओ वाव ताई, काय मस्त फ्रेग्रन्स येतोय. Thank you very much. अरे पूर्ण घरभर ते याचा वास येतोय.
काय आणलं होतं? उठण्याचा
नाही रे, ताईला ताईला बोलली मी thank you.
परफ्यूम लावला, perfume perfume मारलाय, परफ्यूम.
परफ्यूम बोलते ताई, समोशाचा बोलते ती.
अरे दिलं दिलं बाबू.
दिलं माझ्याकडे काही कमी आलं.
उठणं वाटप समारंभ सुरू झालेला आहे. लाईन लागली आहे उठण्यासाठी.
अरे अरे धडपडते.
तू माझ्याबद्दल बोलायचं संयुक्ता सुनबाई.
तिने ते उठून बघायला लागेल ना.
काय बोलू?
मी आज लवकर टायमिंगवर आले ना,
हो बरोबर.
तिथल्या तिथेच प्रिंट करून दिलं त्याने.
याला माझं कौतुक नाही.
हे घे मावशी.
खरोखर दावड्यासारखं दिसतं.
दिलं बघा ना.
मगाशी जे बोला तेच बोलायचं.
हे लांबडे कसं दिसतो मला?
अरे मोठं दिलं बाबू हे.
आई असं असं पसरून दिलं की जरा मोठं वाटतं, म्हणजे बोलली
नाही, पिशवी छोटी, पिशवी मोठी आहे.
ती जुनी पिशवी
नाही, रिव्ह्यू लावून झाला.
हा लिहिल्या फीडबॅक ना.
अजून एक
हा दिलं मीनाक्षी तिच्या पिशवीत निघते. पिशवीत तीन आहेत, काढशील ना तर बघ तीन निघतील.
नाही बाबू, दिला तुला.
जादू दाखव, जादू दाखव, जादू.
दादू दाखवू तुला तुले दोन निघणार तीन.
येणार ती.
अरे माझा येताना ते कमी आले म्हणजे मग घेताना
तू येताना तू त्याला दोनच पिशी दिली.
हा.
तीन घेतले.
तीन परत दिले.
हो ना.
मान विश्वास नाही माझ्यावर, माझ्या
विश्वासच नाही मावशी तुमच्यावरती.
नाही, दोन दिले ना तुला, दोनच दिले.
बहिणीचाच.
बॅग चेक केली जाते.
हे घ्या ताई, हे दोनच आहे.
हे काय?
अरे अरे कुठला पडते? आधीच कमी, आधी बोलतेस कमी
पडते कसं?
स्वप्नील फुल बॅग चेक करते
आहे.
बॅग चेक करतात बहिणीची,
कारण रोहनला वाटतंय तीन उठणं आहेत आणि ती बोलते दोनच आहेत.
बहिणीची बॅग चेक करतात. हा
हे काय
साईड साईड नाही नाही, त्यांना टाकलं.
असं नसतं. जावं तू माझा का कोणाचा आहेस?
अहो मी सांगतो तुम्हाला, त्यांना टाकलं होतं.
काय काय ठेवतेस तू बॅगेत?
विषय विषय इथे संपला नाही. या उठणापायी माझी बॅग चेक केली जाते. मी चालली घरी.
मग काम कर, नको लावू.
चले.
लग्नातली लग्नातली
लग्नातली.
माझ्या
आणि माझ्याकडे पण अशी ठेवली मी.
त्या माझ्याच दिलेल्या बॅगेमध्ये ठेवतेस का लपून?
अशी बॅग ते वापरायचं वाटतच नाही, ते अशी ठेवून द्यावं लागेल.
अलिबाबाची गुहा आहे ती, कुठे कुठे काय काय कपतोय.
हे चला, जातोय तर सगळे आलेत खाली finally after one hour one hour of wait. आणि आता मी खाली आलोय पूजा करण्यासाठी. पब्लिक जमा झालंय फायनली. बिचारे सगळे ऑफिसमधून आलेत वेळात वेळ काढून.
अरे ते एसीचं पाणी पडतं.
Thank you, thank you.
आता
आ
तुम्ही इकडे या.
या पोरांना ना धीर नाही.
जरासं पाणी दे ना, पाणी दे जरा.
पाणी हवं होतं, मी याच्यात पाणी आणलंय. दिवाळी आली असं वाटतंय पूर्णपणे. पाच बायका पूजा करतायत, ही आली चौथी,
स्टॉक करून ठेवले. ये दोरी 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 दोरी.
पाचवी, पाचवी बाई आली आहे. ही मावशी ना नुसती ते उठणावरतीच आहे ती.
आता काय चाळीस अक्षय चाळीस ना वरा कसा फोर्टी फोर खोल्या.
नंबर सहावा जायचं होतं.
ये ते हे अगरबत्ती तिथे लावू का बोर्ड?
माझ्याच येणार कुठे?
हा, आग लागेल सगळी.
ए मम्मी, रात्री लाईट पाहिजे. तिकडे खाली लावू.
त्याला लाव का म्हणतो? हा?
अरे तिला काय, ही झोपेल. रात्री लाईट गेल्यावर.
आमची आमची लाईट जायची.
तिला इथे उभं कर ना इथे. काय
जा पूजा.
आता इथे उलटा क्रमांक चालू आहे. ज्यांनी इथे केली आता तिथे चालल्यात बायका.
चालतंय.
झोपात जाऊन. तिला करायचं होतं म्हणून तर रोमी धरलंय.
जर एक
पप्पा कुठे गेले?
पकडता हे
हे पकडते.
मुंह मिठा कीजिए.
गाईज, मुंह मीठा करो.
मी तुझ्या आईला फोन केलेला.
माहिती मला, मला कळलं.
कसं काय अपडेट देते त्याला.
मी फोन करतो ना कधी.
तुम तुम्ही घ्या.
मी घेते.
आई गेली आहे ती बनवायला.
ए बाबू, तुला पहिले आईच घ्यायची.
मला दिला नाही.
नाही, ते रिपोर्ट बघते मगच देते.
कमी केल्या नाही, कमी केल्या.
हम्म.
एकच आता कोणाची आली.
मावशी, तुम्ही घेतला?
नाही ना.
पूजा घे ना.
त्यांना
अच्छा, ही मावशी
मावशीला नकोय. या मावशीला विचार. मी पहिला घेतलाय.
मावशी, इकडे बघ.
Thank you.
हे बाबू.
रोहन.
अरे, हिला दाखव ना पेढा.
तिने खाल्लंय बाबा.
बस बस.
ती बघते.
अरे नाही.
तिला दे ना गं.
मम्मी स्वतः
एवढं लहानपणापासून दिलं बघ ना कसं करतात.
तिला आवडतो?
एवढं लहानपासून द्यायचंच नाहीये.
तिला पेढा आवडतो.
छोटासा दिला.
तसं नाही पाहिजे तिला, ती कमी आहे.
अक्का पाहिजे अक्का.
अरे, ते आमच्यावर गेली.
स्टिकी स्टिकी आहे, चांगलं नाही.
काय खा बाई, खा.
स्टिकी स्टिकी आहे.
स्टिकी, चला.
चला.
ये आ जाओ. नाईस. ते कसं दिसेल? वरच झाकण नाही हो, सनरूफ.
उभं राहायला पाहिजे होतं कोणीतरी.
हा.
उभं राहा.
उभा राहो सांगते.
अरे, तू उभं राहा. आड- अडक ना.
सगळेजण टर्न बाय टर्न बसतायत. हा.
उभं राहा.
करण, तू वरती उभा राहा.
करण आला आमचा.
करण!
मस्त.
काय रा? हाय.
तुला घाबरतो थोडं बहुत.
Bye bye.
जा जा, बाय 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 बाय.
राऊंड तो बनताय बाबा, दो दो राऊंड मारो.
हा, राऊंड टू. पब्लिकला घेऊन जातोय. केवढी लोक बसली आहेत. Bye bye bye.
आम्ही येतो राऊंड मारून.
हा, या या या, बाय.
गाडीची पूजा झाल्यानंतर मी गाडी ही मुलुंडला पेंट प्रोटेक्शन फिल्मसाठी ड्रॉप केली आणि त्यानंतर मी घरी आलो. ही गाडी दोन दिवसांनी आता मिळणार आहे, त्याचं मला वेट करायचं आहे.
सो गाईज, मी हा आजचा व्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला आमचा हा व्लॉग कसा वाटला हे कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला आमचा व्लॉग आवडला असेल तर तुमच्या फॅमिली अँड फ्रेंड्ससोबत शेअर करायला विसरू नका आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका न्यू व्लॉगमध्ये. Until next time, bye.